सुस्वागतम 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 सुस्वागतम. या डोंबिवली नगरीतील या कोपर गावामध्ये एक असं व्यक्तिमत्व राहतं जी माझ्या मालवण तालुक्याची शान आणि माझ्या कट्टा गावचं एक रत्न, सन्माननीय बाळूजी वायंगणकर माऊली. या ठिकाणी गणेश उत्सव मोठ्या प्र- प्रमाणामध्ये साजरा केला जातो. तदनंतर शारदीय नव नवरात्र उत्सवाचं देखील आयोजन केलं जातं आणि प्रसिद्ध असे स्वामी भक्त म्हणून त्यांची प्रचिती आहे. आणि या ठिकाणी ही हे हरिनाम जपण्याचं कार्य सन्माननीय बाळू वायंगणकर साहेब करतात आणि आमच्यासारख्या लहान कलाकारांना या ठिकाणी हे हरिनाम करण्याची संधी देतात. त्याबद्दल सर्वप्रथम सन्माननीय स्वामी भक्त बाळू मा माऊली वायंगणकर यांच्या चरणाशी नतमस्तक होतो आहे. त्यांचे माझ्या तासलेदेव प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतो आहे. तसेच या ठिकाणी बघा, सन्माननीय भजनी बुवा शैलेशजी परब बुवा यांनी या ठिकाणी माझ्यासारख्या लहान कला कलाकाराला या ठिकाणी संधी दिली. त्यांचे देखील माझ्या तासलेदेव प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतोय. काय बुवा, अरे भराडवर बोलला म्हणजे भजन नाही. पहिला आभार प्रदर्शन माणूस तू विसरलंस. नावा घेतलं, अरे नावा घेतलंय काय घेतलं? हा, तू इलस कशासाठी आहे? त्या आई देवीचा स्मरण कर. पहिलेच तू उडी मारू बघतस माझ्या अंगावरती. तुझ्या माहितीसाठी सांगतोय, असे भले बरेच कांडे तोड हाताखालसून गेले माझ्या, समजलंस काय? हा, असे बरेच गेले कांडे तोड. मी नवीन होतो ना, नवीन मी जेव्हा नवीन होतोय ना तेव्हा माझा पण रक्त असा सळसळायचा. पुढे पुढे तुका सांगतोय मी अनुभव, पण जसं ह्याच्यात मुरतलच ना मुलांब्यासारखो, तेव्हा तुका थोडी अक्कल येतली. काय करू भय आता, समजलंस काय? पुढे हळूहळू ऐक. काय तुका पेटाचा तो पेट घासलेट होतो काम मी करतोय, नाही तो पेट. तर या ठिकाणी सन्माननीय शैलेशजी परब यांचे सुद्धा मनापासून आभार मानतोय. या ठिकाणी सन्माननीय माझ्या जोडीला लाभलेली बुवा प्रशांत जेठे बुवा यांनी सुद्धा मोठ्या मनाने माझ्यासारख्या एका बालक कलाकाराला आपल्यासोबत जोडीला घेतलं, त्याबद्दल बुवा तुमचे सुद्धा मनापासून आभार. तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. काय मंडळी, पुढे तुमका ह्याचो विस्तार पण मी सांगतोय, काय अनुभवातले बोलते. एका काय वाटलं नुसतं वाटण्यासारखंच उडवाक लागलो तो आणि म्हणता माका शंभर देवानी.
पाचशे द्यावा, काय करून जातो. या हरिनाम पैशामध्ये कधी तोला तो तोलूचा नसता, कारण या हरिनामाची ताकद जी काय आहे ना ती हळूहळू तुमका मी सांगतोय. कारण मी मगाशी मान टाकून बसलेलो की काय फेका वाटला योगा सांडलो. तुका काय माझा कांडाप काढू जाता काढून टाकतो एकदम. काय तुका सात बारा कुठलो माझं आणलंस कोतवाल होऊन तो माका काय माहिती नाही. माझ्या नादात तर तू लागात नको बोलण्याच्या बाबतीत. हा, एक वेळ माझा गायन हकडे तकडे होईल पण बोलाक पाठी येऊ काही नाही. कारण तुझ्या माहितीसाठी सांगते, आता पहिला या आधी आभार प्रदर्शन पुरा करतोय, कारण माझा तोंड लय फाजीला. या ठिकाणी बघा प्रशांत बिले बुवा आलेले आहेत, या ठिकाणी दया दयाळ बिडिये बुवा आलेले आहेत, या ठिकाणी आमचे स्वप्नील गोसावी बुवा आलेले आहेत, या ठिकाणी भजन सम्राट बुवा संजयजी पवार ज्यांच्याबरोबर माझे अनेक कार्यक्रम झाले असे सन्माननीय डोंबिवलीचे एक रत्न बुवा संजयजी पवार बुवा या ठिकाणी आले आहेत, त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा आमचे हितचिंतक आणि माझे परम मित्र उमेशजी ढोबळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी पुजारी बुवा म्हणून आलेले आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा आज हा आमचा कार्यक्रम लाईव्ह लोकांपर्यंत जावा यासाठी आपला वेळ खर्ची करून या ठिकाणी सन्माननीय गजर भजन कीर्तनाचा या यू या यूट्यूब चॅनलचे मालक या ठिकाणी आलेले आहेत. तसेच या ठिकाणी ऋषिकेश सुतार हे सुद्धा आलेले आहेत यूट्यूबर. या ठिकाणी सन्माननीय लोकसेवा समितीचे अध्यक्ष सन्माननीय बाळा परब यांचे पुतणे शुभम परब या ठिकाणी खास करून ही बारी शूटिंग करण्यासाठी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या ठिकाणी सन्माननीय सिंधुदुर्ग माझा म्हणजे आमच्या बुवांचाच चॅनल, त्यांचे दोन्ही चिरंजीव या ठिकाणी कॅमेरा लावून बसलेले आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. आणि बुवा माका एक अभिमानाची गोष्ट काय वाटतं माहिती आहे की माझ्या गावातलं कोणतरी यूट्यूब चॅनलवालो असा, ते सन्माननीय आमचे आप्पा सावंत यांचे वडील म्हणजे आमच्या मसुरे गावात प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे दशरथजी सावंत, आज ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळे काय हा गाववाल्याच्या समोर किती माझा कांडाप काढू जातो काढून घे, काय व्हायचा तर होऊन जाऊन दे. हा, तर या ठिकाणी या सर्वांचे मनापासून आभार मानतो आहे. या ठिकाणी जमलेल्या तुम्हा तमाम माझ्या मायबाप भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून तुमच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी जमलेल्या माझ्या माता भगिनींच्या चरणी नतमस्तक होऊन आज तासले तासलेदेव प्रासादिक भजन मंडळ यांच्या वतीने मनापासून आभार मानतो आहे. या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून विद्येची देवता आई सरस्वती माते चरणी नतमस्तक होऊन माझ्या मातृपितृ देवते चरणी नतमस्तक होऊन माझ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन या महाराष्ट्राचं आराध्य दैवत सरस्वती माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या जंगी आमने आणि सामने तिरंगी भजन बारी सामन्याची सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे पहिली सुरुवात तुझ्याकडे. भजनाची परंपरा काय आहे? पहिली सुरुवात करताना पहिला भजन करायचा. तू दुसऱ्या बारी एकच दुसऱ्या बारीसारखं उडवाक लागलं वाटाण्यासारखं. नाव काय? या ठिकाणी बघा, आमच्या बांदिवडे गावचे संतोष शिवाजी सावंत यांच्याकडून हे लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. सन्माननीय माझे गुरुबंधू रामचंद्रजी कासले यांच्याकडून हे लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. या ठिकाणी बघा, आमच्या स्वप्नील गोसावी बुवांचे, स्वप्नील मेस्त्री बुवांचे पट्टे शिष्य दयाळ बिळे बुवा आलेले आहेत. त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन या खुर्चीचा मान राखायचा आहे अशी त्यांना विनंती करतोय. हेका नाहीसो करीन तेका नाहीसो करीन ही भजनाची परंपरा नाही, लक्षात ठेवा. हॅलो, भजन सुरू करूच्या आधी तुमका सांगतोय, हेका नाहीसो करीन तेका नाहीसो करीन हे शब्द भजनी बुवाच्या तोंडात असूच नाही. कारण काय, भजन ही भजन आहे बुवा, हरिनाम आपण जपण्याचं काम केलं पाहिजे. कारण हा महाराष्ट्र म्हणजे ही संतांची भूमी आहे आणि त्या संतांचा वारसा आपण जपतोय. जो तो आपल्या कर्मान नाहीसो होतो लोक. आपण चांगला कर्म केला तर आपण अरे अडचणीत असला तर आपल्या पाठीशी खैसून नाही तरी देव उभं राहतो लोक. ह्यो माझा अनुभव आहे लाखमोलाचो, समजलंस काय? तुका काय पेटकावतो माका पेटकव, एक तर मी त्या आजारपणात बारीक झालंय, तुका तू पेटकावून आणि बारीक होतोय, काय काळजी करू नको तू. पण वायंगणकर माऊलींका माहिती आहे मनीष बागवे म्हणजे काय चीज जाती. माका अठरा महिन्यान बारी गावली मा वायंगणकर माऊली ही गोष्ट खरी असा. कारण काय, मनीष बागवे तो स्वतः कॅन्सल होऊन दुसऱ्या बुवांका बारी देणारो बुवा असा, हावरो नाही भजनाच्या बाबतीत. हा समजलास काय? अशा किती बुवांका स्टेज दिले, काय केला काय केला तुमका अजून माहिती नाही जेठे बुवा. हे माका तुम्ही आली ह्या दोन वर्षात दिसतास, ह्या मी तुमका स्पष्टच सांगतोय. हा, हे पारंपरिक जेव्हा बारी चालू होते ना, जी सत्य परिस्थिती बोलतोय, देवीच्या समोर बोलतोय मी, काही खोटा बोलणार नाही. वयाच्या सतराव्या वर्षापासून डबल बारी भजनं चालू केली. आलं लक्षात काय? काय माझ्या का माझा क-, काय वेळ काळ माझी काय खराब होती असतात म्हणून मध्ये ढाप झालं असाल मी. बुवा बरोबर आहे की नाही? शेवटी का, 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 का वेळ आणि काळाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. काळाच्या पुढे माहितीसाठी सांगता, असे बऱ्याच बुवांका पुढे आणले.
आम्ही स्वतः कॅन्सल होऊन पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बोलताना विचार करा. आज तुमच्या जोडीक मनीष बागवे हा, तुमचे सात बारा ते तुमच्या पिशेतच ठेवा, माका सात बारांची गरज लागत नाही. मी काय आत्ता आता लाईव्ह करतोय. या सिंधुदुर्गातले दोनच बुवा असे असत, मायबा भजन रसिक तुमका सांगते, या सिंधुदुर्गातले दोनच बुवा असे असत ना, एक म्हणजे तुमच्या परिचयाचे आणि भजन सम्राट माझे गुरु म्हणजे माझे गुरुबंधूच आहेत संदीप लोके बुवा. ही व्यक्ती स्पष्ट शब्दात बोलणारी व्यक्ती आहे आणि त्यांच्या पाठोपाठ मी स्पष्ट शब्दातच बोलतो. कारण काय, माका विचार नसता ह्यो बुवा माझ्या जोडी एक परत माका घेऊ गयो जा असत तर लाईव्ह आमने सामने काय होईत तर होईल. दिल्यान बारी माका सारखी नाही दिल्यान तरी सारखी, पण मनीष बागवे कोणची हाजी हाजी करीत नाही, कारण मसुरे गावच्या राजसत्तेतलो ह्यो माणूस असा. आणि हिची साक्षीदार ते बघते बसले त्यांका विचारा. हा असो, या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. आणि दुसरी गोष्ट तुझ्या माहितीसाठी सांगते, कच्च्या गिरुजू हे चलो नाही, लक्षात ठेव. गुरूंचा माझ्या नाव प्रमोद बुवा हरियान, ध्यानात ठेवा. हा आता तुका काय होतं, मी एवढा बोलले ना बस झालं का, काय जास्त बोलायची गरज नाही, पेटान उठतो आता. बाबून तुम्ही बघू नको माझ्याकडे, माका भीती वाटता. हा इथं ना करशाल माझी. पण खरोखर जेठे बुवा नशीबवान असास. आता आजकालच्या भजनी बुवांची सामानं कुठे टांगूची पाळी गेली कोणामुळे, त्यांच्या पोरांमुळे. पण तुमचे पोरगे भजनात असत, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. या ठिकाणी बघा, सन्माननीय माझे आतेबंधू अरुण परब यांच्याकडून हे लाख मोलाचं दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. असो बुवा बोललंय तेवढा भरपूर झाला, एवढं तुका ढोस कापी असा. आणि जर उडवाक लागलंस तर माझ्याकडे असे बरेच ढोस आहेत, समजलंस काय? हा लिव लिव, माझ्याकडे असे बरेच ढोस आहेत असे मनीष बागवे बुवा बोलतात. लिव, तुका काय वाटलं अठरा महिन्यात माका बारी गावली म्हणून मी बोलाचो इसरान? अरे झोपेसून उठावून सांगलंस तरी भजन करीन मी, समजलंस काय? कारण नसाच मुरलेला. कारण पहिले ज्या काय सुरुवात आम्ही केली ना मंडळी, मस्करी नाही सांगतो, माझा अनुभव सांगते तुमका, कारण भजन थोडा लेट आता झाला जा, पण मी बोलते कारण मध्ये मी काय बोलणार नाही. माझ्या आयुष्यातली एक घटना सांगते तुमका, मी खैसून सुधारलंय तो, नाहीतर मी लय वायात गेलेलो बुवा होतोय. नांदगाव गावामध्ये, ह्या रेकॉर्ड झाला तरी चला, नांदगाव गावामध्ये वटव माईन म्हणून गाव आहे आणि त्या माईन गावामध्ये माझी बारी होती, बुवा होते माझ्यासमोर उद्धव कांडर बुवा, उद्धव कांडर बुवा होते. आणि मी पण एकदम गरम रक्त माझा तर सळसळतो, नवीनच बाहेर पडलेलं आहे मी त्या सगळा चोपडा घेऊन. आणि गंमत काय की मी काय तोंडाक येता बोलय पारंपरिक बारी तेव्हा ट्वेंटी ट्वेंटी नाही होता, पण खंयतरी मी घराकडे गेल्यानंतर माझ्या मनाक लागला काय की मी काहीतरी चुकीचा बोलले. मी आज भजन करतो, देवाचं नामस्मरण करतोय आणि मी काहीतरी त्या समोरच्या बुवा काहीतरी बोला नेलंय, थंयसून मी सुधारलंय, नाही तर नाही थैलो वाय्यात बुवा होतंय मी. समजलंस काय? तुका किती नावं सांगावं सांग, कोणाकोणाबरोबर माझे प्रोग्राम झाले किती सांगावं ते सांग. भले भले अतिरती महारथी गावले माका, पण आपण नम्रपणे बारी करू. आपल्यापेक्षा वयान मोठो असलो तर त्याका मान देऊनच बारी केली आहे. तुझ्या माहितीसाठी आता जामसांड्यातल्या बारीचा सांगतोय. माझ्यासोबत तेव्हाचे नामांकित बुवा, त्यांच्या नादाक कोण लागायचा नाही. मुणगे गावचा रत्न आपला देवदत्त पुजारी बुवा आणि माझी बारी होती जामसांडा रिक्षा स्टँडला. बुवा अक्कल होई कोणाबरोबर काय करू भाई आता. आता तेव्हा माका माहिती होता पुजारी बुवा बरोबर माका बोलाक जमाचा नाही. पुजारी बुवाचा पुजारी पुजारी बुवाचा काय कमी हा, देवदत्त पुजारी बुवांचा काय कमी हा, तर आम्ही झेललंय. देवदत्त पुजारी बुवांकडे गायकी कमी होती, मी गायन केला, झाली ना बारी. या अक्कल होई बुवा, नाही तर मी याच्या पोटावर बसते मी त्याच्या पोटावर बसते, केव्हा तरी कोणतरी तुझ्याच पोटावर बसा. हा असो भजन डबल बारी म्हणून बोलतोय बुवा, रागा घेऊ नको. आणि इलस तरी माका काय फरक पडत नाही. माका असा माका असे बरेच गावले राग देणारे, मी भिने भिनई ना, आपलं चालू पुस्तक. तुका काय वाटला मी बोलायचं बोल. हा दीपक तांबे आणि उमेश घोगळे यांच्याकडून हे लाख मोलाचं दोनशे रुपयाचं शंभर शंभर रुपयाचं असं दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. आणि त्यांना त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये आई भगवती माता बरकत देऊ दे अशी त्या आईचरणी प्रार्थना करतोय आणि भजनाची सुरुवात करतोय.